चार महिन्या अगोदर इथं नारळ फोडून आमच्या गल्लीत गट्टू बसवतो म्हणून आश्वासन दिलं होतं ग्रामपंचायततर्फे. तर अजून चार महिने उलटून गेले तरी त्यांचा काही पत्ताच नाही. आमची लेकरं शाळेत अंगणवाडीत जायला परेशानी होती, मच्छर होतात, ते घाण पाण्याचा वास येतो आम्हाला. कुणाला सांगायचं? आम्ही ग्रामपंचायत गेले तर ते काय दखल घेत नाहीत. जरा बोला तुम्ही जरा.
गोंड गल्लीमध्ये चार महिन्यापासून आश्वासन देऊन ग्रामपंचायतची आमच्या गल्लीत गट्टू बसवण्यात आलेला नाही. नारळ वगैरे फोडून सगळ्या ते झालेले आहेत. कधी बसविणार ते आम्हाला आश्वासन द्यायचं.
सगळेजण मिळून बोला.
गट्टू बसवून देण्यात यावा ही आमची नम्र विनंती आहे.
इथल्या लेकरांना यायला जायला त्रास होतोय आम्हाला. आमच्या घरासमोर हे आमच्या घराबाहेर निघताना आम्हाला त्रास होतोय. हे ब तिकडून घाण पाणी येते गुवा मुताचं ते. आम्ही धार्मिक लोक आहोत त्या गल्लीत राहणारे. हा, आणि तुम्ही येता, नारळ फोडता, कोण आलता आम्हाला काय माहिती नाही. ग्रामपंचायत मध्ये गेला महिला मोर्चा तर तिथून आम्हाला हकलून देता की जा, तुमच्या मागण्या पूर्ण करतो म्हणून सनी. मग तिथं बी तोंड.